दिवाळी सण मोठा, नाही आनंदाला तोटा, असं म्हणत सर्व बाळगोपाळांसह थोर देखील ज्या सणात दिव्याच्या प्रकाशाप्रमाणे उजळून निघतात तो सण म्हणजे दीपावली. अंधारावर उजेड मात करत सगळीकडे नवचैतन्य पसरवतो तो दिवाळीत. असंच नवचैतन्य पसरवत दिवाळीचा हा आनंद सोहळा दिविजा वृद्धाश्रमातील आजी आजोबांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. वसुबारसपासून भाऊबीजेपर्यंत सर्व सण मोठ्या उत्साहाने साजरे करत ही मंडळी आनंदात न्हावून निघाली. आपल्या भूतकाळातील सर्व दुःख विसरत या आजी आजोबांनी एकत्रित येत दिवाळीचे हे सारे दिवस मोठ्या आनंदाने साजरे केले आणि आपल्या आयुष्यात आनंदाचे नवे रंग आणले. या क्षणी दिविजा वृद्धाश्रमाचा व्यवस्थापक वर्ग देखील आजी आजोबांच्या आनंदात मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले.
नमस्कार. अ, दिविजा वृद्धाश्रम. अ, आम्ही आज दिविजा वृद्धाश्रमात अ, पूर्ण दिवाळी अ, साजरी केलेली आहे. तर दिविजा वृद्धाश्रम आम्ही वसुबारसपासून अ, दिवाळीचा सण आम्ही साजरा केला आहे. वसुबारसला आम्ही दिवाळी अ, जी गाय आणि वासराची पूजा करून आजी आजोबांनी एक अ, प- उत्साहपूर्ण वातावरणात दिवाळीला सुरुवात केली. दसऱ्याचा दुसरा जो दिवस होता तो आम्ही अ, धनतेरस धनतेरस अ, म्हणजे आरोग्य अ, वर्धन अशी अ, पूजा आम्ही धन ध धनसंपदा अशा आमच्या अ, याची आम्ही पूजा केली इथे. दुसऱ्या अ, त्या- त्याच्यानंतरचा दिवस म्हणजे अ, नरक चतुर्थी. नश नरक चतुर्थीच्या दिवशी पहाटे आजोबांना आजींनी आश्रमातील आजींनी अ, आ- आश्रमातील आजींनी अ, आंघोळ घालून, उटण्याने आंघोळ घालून, पहाटे उटण्याने आंघोळ घालून कार्टी फोडून दिवाळीचा सण साजरा केला गेला. त्यानंतर त्यांना दिवाळीचा फराळ, अ, वेगवेगळ्या प्रकारचे पोहे, विविध प्रकारचे पोहे आम्ही केलेले होते. त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून अ, अ, व आपले गोडे पोहे म्हणजे गुळ पोहे, दही पोहे, अ, तिखट पोहे, त्याच्यानंतर अ, नारळाच्या दुधाच्या रसातले पोहे, असे पाच सहा प्रकारचे पोहे आणि दिवाळी फराळ असा आस्वाद आजी आजोबांनी केला. दुसऱ्या दिवशी आम्ही लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम अत्यंत थाटामाटात साजरा केला. प्रत्येक आजी आजोबा त्यात उत्साहाने सहभागी झालेले होते. त्यांनी अगदी शांत आनंदपूर्ण वातावरणात लक्ष्मीपूजन केलं. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर भाऊबीज भाऊबीज आश्रमातील आजींनी आपल्या सगळ्या नवीन भावांना, म्हणजे पस्तीस आजींनी आपल्या पंचवीस नवीन भावांना अं, देवीच्या वृद्धाश्रमात भाऊबीजेचा कार्यक्रम थाटात साजरा केला.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.